आजचा टॉपिक आहे इतिहासातील महत्त्वाच्या घटना. या व्हिडिओद्वारे इतिहासातील महत्त्वाच्या घटना बघणार आहोत. तसेच काही मुद्दे राहिल्यास कमेंटमध्ये सांगा आणि नोट्स आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. तर आजच्या टॉपिकला सुरुवात करूया. 20 मे 1498 रोजी वास्को the gamma भारतात आला. तो केरळमधील कालिकत, आजचे कोझिकोड येथे पोहोचला आणि समुद्रमार्गे भारतात पोहोचणारा तो पहिला युरोपियन होता. 21 एप्रिल 1526 पानिपतची पहिली लढाई इब्राहिम लोदी वर्सेस अफगाण योद्धा बाबर यांच्यात झाली होती. या लढाईत बाबर विजयी झाला. 5 नोव्हेंबर 1556 पानिपतची दुसरी लढाई अकबर वर्सेस सम्राट हेमू यांच्यातील लढाई. या लढाईत अकबर विजयी झाला. 14 जानेवारी 1761 पानिपतची तिसरी लढाई. ही लढाई मराठा वर्सेस अहमद अब्दाली यांच्यात झाली. अहमद अब्दाली विजयी झाला. टीप: तिन्ही युद्ध हरियाणा राज्यातील पानिपत या ठिकाणी झाली. 31 डिसेंबर 1600 ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना. संस्थापक राणी एलिझाबेथ प्रथम. छत्रपती शिवाजी महाराजांविषयी माहिती. जन्म 19 फेब्रुवारी 1630, शिवनेरी, पुणे.
राज्याभिषेक the 6th of June 1674, Raigad. Gagabhatt यांनी राज्याभिषेक करून छत्रपती ही पदवी महाराजांना दिली.
महाराजांच्या राज्याभिषेकावेळी हेनरी ऑक्सेंडेन इंग्रज अधिकारी उपस्थित होते. पुण्यतिथी 3 एप्रिल 1680. 1757 प्लासीची लढाई सिराज उद्दौला आणि इंग्रज यांच्यातील लढाई. इंग्रज विजयी झाले. 1764 बक्सारची लढाई. 1765 दुहेरी राज्यव्यवस्था बंगाल प्रांतामध्ये सुरू. 1782 सालबाईचा तह इंग्रज व मराठे यांच्यात झाला. 1798 हैदराबादच्या निजामांनी सर्वप्रथम तैनाती फौजेचा स्वीकार केला. 31 डिसेंबर 1802 रोजी वसईचा तह पेशवे बाजीराव दुसरा आणि इंग्रज ईस्ट इंडिया कंपनी यांच्यात झाला होता. हा तह एक संरक्षणात्मक करार होता, ज्यामध्ये पेशव्यांनी इंग्रजांना संरक्षण देण्यास सहमती दर्शवली. या तहामुळे भारतीय इतिहासात इंग्रजांचा प्रभाव वाढला. 1818 पेशवाईचा शेवट, मराठा वर्सेस इंग्रज, तिसरे युद्ध. आष्टी सोलापूर येथे बाजीराव दुसरा याचा ब्रिटिशांनी पराभव केला व मराठा साम्राज्याचे पूर्णपणे विघटन झाले. 1829 सतीची चालबंदी कायदा लॉर्ड विल्यम बेटिंग यांनी राजाराम मोहन रॉय यांच्या सहकार्याने केला.
1835 भारतात इंग्रजी शिक्षणाची सुरुवात लॉर्ड बॅटिंगने केली.
1853 भारतातील पहिली रेल्वे मुंबईतील बोरीबंदर ते ठाणे या दरम्यान 43 किलोमीटर धावली. त्यावेळी गव्हर्नर जनरल लॉर्ड डलहौसी हे होते. या रेल्वेत तीन इंजिन होते, वजा ते म्हणजे साहिब, सुलतान, सिंध. एकूण डब्बे वजा 13 होते. 1853 भारतातील पहिली कापड गिरणी, मुंबई. 1855 भारतातील पहिली ताग गिरणी, पश्चिम बंगाल. 1856 विधवा पुनर्विवाह कायदा, लॉर्ड डलहौसी.
18 July 1857 Mumbai विद्यापीठाची स्थापना. 5 September 1857 Madras विद्यापीठाची स्थापना. 24 जानेवारी 1857 कलकत्ता विद्यापीठाची स्थापना.
28 डिसेंबर 1885 राष्ट्रीय सभेची स्थापना एलन ऑक्टोवियन ह्यूम, दादाभाई नौरोजी आणि दिनशा वाचा यांनी केली. 1885 पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष व्योमेशचंद्र बॅनर्जी हे होते. या अधिवेशनात 72 प्रतिनिधी उपस्थित होते.
1 मे 1897 रामकृष्ण मिशनची स्थापना स्वामी विवेकानंद यांनी केली. उद्देश: शिक्षण, आरोग्य आणि समाजसेवा. 1905 बंगालची फाळणी तत्कालीन व्हाईसरॉय लॉर्ड कर्जनद्वारे केली गेली होती. 1906 मुस्लिम लीगची स्थापना.
1909 मार्ले मिंटो कायदा. 1911 बंगालची फाळणी रद्द.
1911 भारताची राजधानी कोलकातावरून दिल्ली येथे स्थलांतरित करण्यात आली. 28 जुलै 1914 ते 11 नोव्हेंबर 1918 पहिल्या महायुद्धाचा कालावधी. 9 जानेवारी 1915 रोजी महात्मा गांधी आफ्रिकेतून भारतात परतले. ते दक्षिण आफ्रिकेतील त्यांच्या कार्यानंतर मुंबईला पोहोचले, जिथे त्यांचे मोठे स्वागत झाले. 1917 गांधीजींचा पहिला सत्याग्रह, चंपारण्य. 1918 अहमदाबाद येथील गिरणी कामगारांचा सत्याग्रह. 1918 खेडा सत्याग्रह महात्मा गांधीजी यांनी केला.
13 April 1919 Jallianwala Bagh हत्याकांड, अमृतसर.
1919 खिलाफत चळवळ. 1 ऑगस्ट 1920 लोकमान्य टिळक वारले. 1920 राष्ट्रीय काँग्रेसच्या मान्यतेने महात्मा गांधींनी असहकार चळवळीस सुरुवात केली. 1 जानेवारी 1923 स्वराज्य पक्षाची स्थापना. चित्तरंजन दास व मोतीलाल नेहरू यांनी अलाहाबाद येथे स्वराज्य पक्षाची स्थापना केली. 1928 नेहरू रिपोर्ट मोतीलाल नेहरूंनी मांडला. 1928 सायमन कमिशनचे आगमन. 1930 सविनय कायदेभंगास प्रारंभ महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली. 6 एप्रिल 1930 दांडी येथे मिठाचा सत्याग्रह. 1930 ते 1931 पहिली गोलमेज परिषद लंडन येथे झाली. 1931 गांधी आयर्विन करार 5 मार्च 1931 रोजी महात्मा गांधी आणि भारताचे व्हाईसरॉय लॉर्ड आयर्विन यांच्यात झाला होता. या करारामुळे सविनय कायदेभंग चळवळ थांबवण्यात आली. 1931 दुसरी गोलमेज परिषद, लंडन. महात्मा गांधीजींनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रतिनिधी म्हणून सहभाग घेतला होता. 23 मार्च 1931 भगतसिंग यांना फाशी. 24 सप्टेंबर 1932 पुणे करार. हा करार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यात झालेला एक महत्त्वाचा करार आहे. 1932 तिसरी गोलमेज परिषद. या परिषदेला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेते उपस्थित नव्हते. 16 ऑगस्ट 1932 रॅमसे मॅकडॉनाल्डचा जातीय निवाडा. 1 सप्टेंबर 1939 ते 2 सप्टेंबर 1945 दुसऱ्या महायुद्धाचा कालावधी. 8 ऑगस्ट 1942 चले जाव चळवळ. गांधीजींनी करो या मरो या प्रसिद्ध संदेशाने आंदोलनाची सुरुवात केली.
26 October 1947 Kashmir संस्थान भारतात विलीन झाले.
30 जानेवारी 1948 महात्मा गांधीजींची हत्या, वयाच्या 78व्या वर्षी. 1951 पंचवार्षिक योजना सुरू. उद्देश: कृषी आणि प्राथमिक क्षेत्राचा विकास. 1952 पहिली लोकसभा निवडणूक. 19 डिसेंबर 1961 ऑपरेशन विजयद्वारे गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यातून मुक्त करण्यात आला. 1962 भारत वर्सेस चीन युद्ध, भारताचा पराभव.
या युद्धाच्या वेळी पहिली आणीबाणी लागू करण्यात आली. 1965 भारत वर्सेस पाकिस्तान युद्ध. संयुक्त राष्ट्रसंघाच्या हस्तक्षेपाने युद्धबंदी झाली आणि ताशकंद करार केला. 1971 भारत वर्सेस पाकिस्तान युद्ध. बांगलादेशाची निर्मिती. बांगलादेश मुक्ती संग्रामाला पाठिंबा देत भारताने युद्धात प्रवेश केला. या युद्धादरम्यान दुसरी आणीबाणी लागू करण्यात आली. 1975 तिसरी आणीबाणी लागू. अंतर्गत अशांततेमुळे तिसरी आणीबाणी लागू करण्यात आली. 31 ऑक्टोबर 1984 इंदिरा गांधी यांची हत्या. 21 मे 1991 राजीव गांधी यांची हत्या. 1999 कारगिल युद्ध झाले. हे युद्ध पाकिस्तानने नियंत्रण रेषेच्या भारतीय हद्दीत घुसखोरी केल्याने सुरू झाले आणि भारताच्या ऑपरेशन विजय या मोहिमेद्वारे भारतीय सैन्याने पाकिस्तानला पराभूत केले. अशा प्रकारचे नोट्स व्हिडिओ पाहिजे असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.